Bye bye Ramkund.
हो, ते काढून टाका.
Bye bye Godavari.
दुसरं.
आणि काय बाय बाय सांग. Bye bye Tapovan, bye bye Panchvati. ते नारो शंकर मंदिर, नारो शंकर होते ना पेशवा इथले, त्यांनी बांधलेले मंदिर आहे ते. चला आता आपण निघालोय Trimbakeshwarला. पुढे लेफ्ट साईडला 100 मीटरवरती काळाराम मंदिर आहे. गोदावरी नदीचा घाट आहे, खूप दुकानं आहेत. गोदावरी नदी पुढे आहे ते रामकुंड.
Sorry, I didn't get that.
प्रचंड ट्रॅफिकमधून बाहेर पडलेलो आहोत. आता Trimbakeshwar रोडला पुढे फाटा आहे, 1 किलोमीटरला Trimbakeshwarचा फाटा आहे. नाशिक शहराची हद्द संपूर्ण आता आम्ही बाहेर आलो आहे. जस्ट 3 वाजून 7 मिनटं झाली आहेत. Trimbakeshwar अजून 20 किलोमीटर आहे. अजून आम्ही जेवण नाही घेतलं आहे. किमूला भूक लागली असं म्हणते. हॉटेल चांगलं जर हॉटेल दिसलं तर जेवण मग पुढे जायचं. एक छानपैकी मोठं हॉटेल दिसलं आहे, लॉजिंग आहे, मला वाटतं लग्नाचा हॉल पण आहे, रेस्टॉरंटसुद्धा आहे. चेक करूया कसं आहे. Sonali food is here. Wow, सुंदर रेस्टॉरंट आहे. जेवण आलेलं आहे. किमूच्या मागणीप्रमाणे पनीर टिक्का मसाला सांगितलं आहे आणि सांगितलं आहे आणि दाल फ्राय सांगितलं. किमूला आईस्क्रीम मिळालेलं आहे. अर्ध्या दिवसापासून आईस्क्रीम मागते, तिला काय दिलं नव्हतं, आज दिलं आहे, त्यामध्ये खूप खुश आहे. काय गं? आईस्क्रीम. रोड खूप छान मेंटेन केलेला आहे. 4 लेनचा रोड आहे. समोर ते एक टोक दिसतंय, ते काय समजत नाही. मॅपला दिसेल त्याचं नाव काय आहे ते. आता आपली करंट पोझिशन आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे बघा.
Take the next left onto Java Road.
काय आलं?
पार्किंग तिकडं आहे ग.
अगं जे राहणारे आहेत ना त्यांच्याच गाड्या फक्त आतमध्ये येऊ शकतात. गाड्या खूप येतात ना, बाकीच्यांना गाड्या तिथे बाहेर आणि जायचं त्यांनी मंदिर चालत जायचं मंदिराकडे. पण ज्यांचं हॉटेल आहे त्यांच्याच गाड्या फक्त आतमध्ये.
हॉटेलमध्ये राहणार असले ना आतमध्ये यायचं, नाही तर तिथंच बाहेर.
बेटा नाव बघ कुठे दिसतंय का? Krishna inn.
Take the next right onto Indermit Road, then turn left.
Right,
वरती दिसत.
Krishna inn. Okay. Members रूममध्ये गेलेत. फर्स्ट फ्लोअरला आहे 103, 101 to 107 इकडे आहे 103. AC room आहे वाटतं.
होय.
तरीच आवडले, खुश झालेली दिसते, तरीच खुश झालेली दिसते. चकाचक त्यांना हॉटेल पाहिजे आहे ना. इकडे
होय, गारवाच आहे. तिकडे तू पंखा बंद कर बाबा.
बाहेरचा व्ह्यू. हे जायंट व्हील आहे.
तेच गेम्स आहे.
नाही चालू झालं नाही आहे, जत्रा आहे बेटा.
कधी रात्री
2-3 दिवसानंतर, त्यासाठी सगळं ते लागले आता आहे.
मध्ये काय जात आहेत की आत?
अगं ते काम करताय असं.
नाही, आता 2-3 लोक आत गेले आणि एक छोटा मुलगा पण होता.
आत कुठे? आत कुठे?
ते
अगं ते जोडायला लागले. चालू करते, उकळू दे.
काय करताय किमो?
चहा.
चहा
चहा. साहित्य कुठून आणलं?
त्यांनी दिलं.
अरे वा, काय काय आहे? युनिटच आहे वाटतं ते खाली.
होय, चहा, कॉफी, साखर, मिल्क पावडर.
चहाच ते त्यांनी राहणं. हे त्यांचं युनिट आहे. हे बघा, हे युनिट
होय, त्यांचंच आहे.
पूर्ण युनिट आहे ते.
होय, हे आता उकळलं.
ओके. आणि दुधाचं काय?
दूध पावडर त्यात टाकली आहे.
ओके ओके
साखर, पाणी
ओके.
ते दाखव. तिन्ही पॅकेट दाखव,
साखर, पाणी, दूध पावडर. ओके.
तिन्ही पॅकेट दाखव. चहा,
कुठल्या कंपनीचे? किंवा दाखव पॅकेट.
हे धर, हे कॉफी
हे शुगर म्हणजे हे साखर, हे मिल्क पावडर,
शुगर.
एव्हरेडीचं आहे.
नेस्लेचे. ओके okay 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 ठीक आहे ठीक आहे.
हे coffee, नेस्लेचं coffee पावडर आणि
आणि हे
चल.
हे
चहा पावडर
Okay okay
टीचं आणि हे असं बॅगमध्ये.
आणि हे पॅक
okay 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 okay.
घालू?
छान, कप मोठेच आहेत.
नाही, अर्धच घालणार का पूर्ण घालू?
नको नको.
नंतर मग. हां,
नाही काय लाडू खाते. चला आता मंदिरात जाऊया. हॉटेलमधून बाहेर निघालेत देवदर्शन करायला. समोर मंदिर आहे.
मी काय कळत
इथून एंट्री आहे. हो चला, हो चला.
माझ्यावर पुन्हा इकडनं समजायला येणार.
फायनली मंदिरात प्रवेश करतोय. मंदिराचा एंट्रन्स आलेला आहे. तो एंट्री आहे, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. समोर स्टार्टिंगला इथे नंदी मंडप आहे. तो नंदी मंडप. दर्शन करून आलेत बाहेर.
नारायण.
दर्शन घेऊन आम्ही निघालोय रूमवरती. किमला वाटेत खरेदी करायची आहे ना ग मामासाठी? हा, गाडी ठेवायचं आहे का ते?
मग हे काय सोलार आहे, याच्यात लाईट पडते, ही लाईट पडते म्हणून ही हलते.
हो, ते चांगलं आहे माझ्या गिफ्ट तुझ्या. खाली इकडे खाली रेस्टॉरंट खालीच आहे.
कोल्हापुरी मसाला.
हॉटेल कृष्णा इनमध्ये ऑर्डर दिली आहे भरलं वांग, दाल फ्राय, राईस आणि नान.
आहे चांगलं. आहे चांगलं.
काय किमू, कसं वाटतंय? बरं आहे? खाते आहे भरलं वांग. किमया आणि नानी खरेदी करायला गेली आहेत, त्यांना मी शोधायला आलोय. बघूया कुठे आहेत. अरे हे बघा, ह्या दुकानात सापडली. काय ग, काय घेतलंस?
मम्माला.
होय, छान आहे. होय, आवडले बा मला.
दोन देऊ का?
होय काय?
नाही.
वा.
जास्त सांगितल्यावर कमी करावं लागतं ताई.
चला, की मला मिळाले एक पर्स,
माझी आहे.
एक मम्माची, एक नानीची.
तुम्ही काय ब्लॉग बनवता काय?
होय, vlog आहे.